मलया नीळ शीतळा पालवी नये गाळू, सुमनाचा परिमळू गुंफिता नये, तैसा जाना सर्वेश्वरू म्हणून नये साणा थोरू, स्वरूपाचा निर्धारू कवन जाणे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. कारणा कारण वारिले जेथे, जातो तेथे पंथे साधावित, संती हे पैल लाविले निशाण, ते खुन पाहो नाम गरजे. तुका म्हणे तुम्ही चाला याची वाटे, पांडुरंग भेटे भरवसेनी. ती तळमळ, त्या आत्मतत्वाशी एकरूप होण्याची प्रबळ इच्छा जेव्हा उत्पन्न होते त्यावेळेस भगवंतही गुरुची गुरुकृपा होण्याची व्यवस्था करीत असतो महाराज. ध्रुव बाळाने दृढ संकल्प केला, प्रल्हादाने दृढ संकल्प केला, नारदाला भगवंत प्राप्तीचा मार्ग सांगण्याकरता भगवंतांनी पाचारण केलं. राजा परीक्षितानं दृढ संकल्प केला, शुकमुनीला त्या ठिकाणी भगवंतांनी पाचारण केलं. गुरुची व्यवस्था जीवाकरता भगवंत करतो. जीवाची फक्त आंतरिक तळमळ त्या स्वरूपाची असावी, आर्त त्या स्वरूपाचं असावं. राजा खटवांग त्याचंच उदाहरण आहे महाराज. वाल्मिकी असे कितीतरी पुराणामध्ये उदाहरणं आहेत. वाल्मिकीचा उद्धार व्हायची वेळ आली, नारदाला त्या ठिकाणी प्रगट व्हावं लागलं. तुका म्हणे नाही विश्वास या मनी, ज्या मनी पहावे पुराणी विचारुनी. पुराणात असे कितीतरी उदाहरणं आहेत महाराज की आंतरिक इच्छा झाली की भगवंत कृपा करायकरता तयारच असतो. फक्त आमची आंतरिक इच्छा तशी, आमची आंतरिक तळमळ तशी व्हायला पाहिजे. जीवाला तितका आर्त भाव जीवाच्या ठिकाणी उत्पन्न व्हायला पाहिजे. भगवंत कृपा करायकरता दोन्ही हात उभारून उभाच आहे महाराज. इच्छा प्रबळ व्हावी. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. भगवंताचा नुसता विरहाचा विचार आला तर मासा जसा पाण्यातून काढल्यानंतर तडफडतो तितकी तळमळ जीवाच्या ठिकाणी भगवंताच्या विरहानं निर्माण व्हायला पाहिजे महाराज.
अर्जुन कुरुक्षेत्री आला, प्रतिशोधाच्या आविर्भावात आला, क्रोधी होऊन आला. कारण भूतकाळातल्या घडलेल्या घटना, मग ते द्यूत असेल, लाक्षागृह असेल, विषप्रयोग असेल बालपणी दुर्योधनाने केलेला, या सगळ्या गोष्टींचा प्रतिशोध अर्जुन मनात घेऊन कुरुक्षेत्री आला. आणि आल्यानंतर त्याचा अहंभाव काढून घेण्याकरता त्याच्याच आज्ञेने भगवंताने रथ उभा केला. सेनेरू भयोर्मध्ये रथम स्थापय मेच्युत. आज्ञेचं पालन केलं, कारण शेवटी सारथी होता. त्रैलोक्यनाथ असला तरी या ठिकाणी सारथी होता आणि सारथीचा धर्म भगवंताने पाळला. पण त्या ठिकाणी खेळी खेळलाच की हो, उभा केला रथ, पण कुठं? भीष्म द्रोण प्रमुखतः त्यांच्या समोर उभा केला. आणि जे अपेक्षित होतं भगवंताला तोच रिझल्ट त्या ठिकाणी दिसला. आप्तांशी युद्ध, आपल्या या सगळ्या सगळे सोयऱ्यांशी, भावांशीच युद्ध, अर्जुनाचं मन दयेनं भरून आला आणि भीतीनं तो गलित गात्र झाला की यांची हत्या माझ्या हातून घडेल, हे पाप माझ्या माथी येईल, म्हणून हे युद्धच नको, प्रतिशोधही नको, ते राज्यही नको, ते सिंहासनही नको आणि ते प्राप्त करण्याकरता हो घातलेलं युद्धही नको. शस्त्रच खाली टाकले. एव मुक्तार्जुना संख्ये रथोपस्थ उपाविशात विसृज्य सशरम चापम शोक संविघ्न मानसा. शोकायमान झाला अर्जुन आणि हातातलं धनुष्यच गांडीवच खाली टाकून दिलं महाराज. आणि भगवंताला निक्षून सांगितले की केशवा, हे युद्ध माझ्याकडून शक्य नाही. मी पार्थ द्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मज दिदला, कथम भीष्ममहं सांख्य द्रोणम च मधुसूदन. अरे सगळं वंदनीय आहेत मला आणि यांच्याशी मी युद्ध कसा करू? अर्जुनाची बिघडलेली ही मानसिकता, भरकटलेलं हे मन ते एकाग्र करण्याकरता आणि कर्तव्याप्रती प्रोत्साहन देण्याकरता, कर्तव्याची जाण करून देण्याकरता भगवंत श्रीमद भगवद्गीतेत आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक चौदामध्ये सांगतात की प्रशांत आत्मा, अर्जुना तू चित्त स्थिर कर, मनाची एकाग्रता साध. प्रशांत आत्मा विगत ब्रह्मचारी व्रते स्थिता, मनाला इंद्रियांना ताब्यात घे आणि ब्रह्मचर्याचं पालन करून कामाला हद्दपार करून तू माझ्या ठिकाणी एकाग्र चित्तानं शरण ये. आणि त्यावर माऊली भाष्य करताना दोनशे नव्वद क्रमांकाच्या ओळीत सांगतात की हे कल्पना घे सांडी ते नाही इये परवडी, हे महानुभूतांची फुडी आटणी देखा. अर्थात हे कल्पना घे सांडी, हे कल्पना घे आणि ती कल्पना टाक, हे प्रकारही तिथं संभवत नाहीत. म्हणून कुंडलिनी जागृत झाली की अशी ही केवळ महाभूताची आटणीच होते असं समज भगवंत सांगतात. पंचमहाभूतांनी रचलेला हा देह, पण त्यांचं अस्तित्व सुद्धा या देहातून नाहीच होतं. उरलं उरतं ते फक्त चैतन्य, अर्थातच जागृत झालेली कुंडलिनी. हे कल्पना घे सांडी ते नाही ये परवडी, ये महाभूतांची फुडी आटणी देखा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.